जिल्ह्यामध्ये येतात, हा विषय वारंवार होतो.
नाही, हा हा विषय पण हा विषय सुद्धा हा विषय सुद्धा मी मिटिंगला मांडलेला.
अजितदादांच्या कानावर घातला का हा विषय?
आता प्रोसिडिंग लिहिणारा काय लिहितो माहीत नाही, कारण प्रोसिडिंग लिहिणाऱ्याला मी सांगितलं की अशा अधिकाऱ्यांना चार्ज दिलेला आहे की जे त्याच्यावर कॅपेबल नाहीत, जे कॅपेबल असणारे अधिकारी बाजूला ठेवले आणि अधिकाऱ्याला चार्ज दिला ते लवकर बदला.
तेच तेच अधिकारी येत आहेत सातत्यानं.
शिवना सांगितलं, परत तेच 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 अधिकारी रिपीट येतात. एखाद्या पोलीस स्टेशनला नाही म्हणलं, पोलीस स्टेशनला सुद्धा जिथं पी आय ची पोस्ट आहे तिथं पी एस आयला चार्ज आहे. असे बऱ्याच गोष्टी सांगितल्या. त्याच्यानंतर ती बदलायला सांगितलेलं आहे. पालकमंत्र्यांनी दिलेल्या आदेशाच्या नंतर आता ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, मला वाटतं अधिकारी आहे.
बाप्पा, जिल्हाधिकारी सुद्धा सातत्यानं, सध्याचे पाठक हे जिल्हाधिकारी, ते सातत्यानं ह्या फिरफिर
बीड जिल्ह्यात आमदार धस यांनी जाण्यापूर्वी असं सांगितलं होतं की गैरव्यवहाराची सीडी आम्ही अजित पवारांना देणार आहेत. गैरव्यवहाराची सीडी वगैरे किंवा पेनड्राईव्ह असं देण्यात आलंय का काही?
नाही, आता त्या डीपीडीसीच्या मीटिंगमध्ये तसा विषय झाला नाही, पण इथं जर कुणी डीपीडीसीच्या मीटिंगमध्ये कुणाला एकाला कॉर्नर करून कुणी बोललं तर आम्ही गप्प बसणार नाही. आणि जिथं म्हणलं की कुणी दहशत आहे तर आम्ही त्याला उत्तर दिलं, दहशत कुणाची त्याचं उत्तर द्या. त्याच्यामुळे जिथं माजी पालकमंत्री म्हणले की इथं अधिकाऱ्यावर दहशत आहे, मग कुणाची दहशत आहे, मग त्याच्यावर थोडी झाली बाचाबाची, तर त्याच्यावर बैठक संपली.
नाही, पण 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 शेवटचा शेवटचा किस्सा काय होता की कळतंय असं की सुरेश धस यांनी उठून माजी पालकमंत्र्यांना काहीतरी प्रश्न विचारला आणि त्यानंतर अजितदादांनी बैठक सोडून निघून गेले.
मॅडम, थोडं क्रॉस होणार.
नाही नाही असं प्रश्न वगैरे काही विचारला, ते बोलत होते आणि ती बोलत असताना त्यांनी थोडंसं सांग वेगवेगळ्या पद्धतीनं मांडलं गेलं. त्याच्यावर त्याच्यावर मी आणि सुरेशांना एका बाजूने बोलत होतो, ते ते एका बाजूने बोलत होते.
काय मुद्दा होता?
बघा, हा जो विषय आहे तो मीटिंग मधला जो विषय झाला त्याच्यात एकच विषय होता की तुम्ही जे म्हणता ते अधिकाऱ्यावर दहशत आहे, बीडचा बदनामी करू नका.
पर्याय नाही बघ आता.
बीडची बदनामी कोण करतंय? आम्ही मर्डर करतोय का? आम्ही चोऱ्या करतोय का? आम्ही राखेचा धंदा करतोय का? आम्ही खंडणी मागतोय का? आम्ही गुटखा चालवतोय का? मटका चालवतोय का? आम्ही काय करतोय बदनामी जिल्ह्याची? जिल्ह्यामध्ये जी सत्य परिस्थिती जे करतायत ती आम्ही जे जनतेसमोर आणायचं काम करतो. आमचा संतोष अण्णा देशमुख यांची जी हत्या झाली त्याला न्याय मागतो, ते आम्ही बदनामी करतो. त्याच्यामुळे मग त्याच्यामुळे थोडी बाचाबाची झाली. आता ते विषय बैठकच संपलेली होती.
संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणावर काही चर्चा झाली का?
या सर्व गोष्टी निघाल्यात का? राख असेल किंवा एकशे नऊ हत्या असतील.
अजितदादांना काही तुम्ही माहिती दिली का त्या संदर्भात?
नाही, ते दादानी स्वतःच बोललं, सगळी माहिती घेतली मी, त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई करायला सांगितले, कोणी दोषी ठेवणार नाही. दादानी आमच्या समोर बी सूचना दिल्या सर्वांना की माझा जरी कोणी माणूस असेल, माझ्या पक्षाचा कोणी असेल तरी त्याला काही सोडू नका आणि सगळ्यात जे असेल ती कारवाई करा.
तुम्ही समाधानी का बाप्पा? शेवटचा तुम्ही विरोधी.
नाही, माझं एकच विन माझे मी एक पालकमंत्री महोदयावर त्यांनी जे सांगितलं ते सांगितलं, हे सगळे जे आहेत ते आहेत, पण तरी पण मला एकच
हा, बोला बोला बाप्पा.
मला
हा हा बोला बोला बाप्पा, तुम्ही आता तुम्ही समाधानी का विरोधी?
मी विरोधी पक्ष म्हणून नाहीये, इथं विरोधी पक्ष वगैरे नाही. आता मी पदावर आहे, मी खासदार आहे म्हणल्यानंतर बीड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व मी करतोय. त्या दिवशी जे लोक मी पदाधिकारी म्हणून किंवा एक खासदार म्हणून माझी जी जिम्मेदारी आहे ती मी पार पाडतोय आणि पार पाडताना त्यांच्यावर मी समाधानी असेल काय विशेष नाही.
ओके. ओके.
चला, चला.